D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
शहरात मागील काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी टवाळखोर आणि मद्यधुंद तरुण तरुणींकडून सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालण्याच्या घटना वाढल्या होत्या. रहिवासी वस्त्यांमध्ये या प्रकारांमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले होते. या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले होते. या निर्देशानुसार अंबड पोलीस ठाणे ॲक्शन मोडवर आले असून 15 फेब्रुवारी रोजी रात्री 8 ते 10 या वेळेत सिडको परिसरात मोठी मोहीम राबविण्यात आली. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील त्रिमूर्ती चौक, उंटवाडी, सिडको चौपाटी, माऊली लॉन्स आदी ठिकाणी वाईन शॉपसमोर खुलेआम दारू पिणाऱ्या आणि सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणाऱ्या टवाळखोरांवर पोलिसांनी कारवाई केली. शांतता भंग करणाऱ्यांना तात्काळ धडा शिकविण्यासाठी पोलिसांनी लाठीचा प्रसाद दिलाय. या कारवाईमुळे स्थानिक रहिवाशांनी पोलिसांचे कौतुक केले. अनेक नागरिकांनी असे प्रकार थांबविण्यासाठी अशाच कठोर कारवाया सातत्याने होण्याची मागणी केली आहे. सिडको परिसरात रात्रीच्या वेळी तरुणांचे जमाव वाढले असून सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन, शिवीगाळ आणि गैरप्रकार घडत असल्याच्या तक्रारी होत्या. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सांगितले की शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अशा मोहिमा सातत्याने राबविल्या जातील. सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणाऱ्या आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की कोणत्याही संशयास्पद किंवा त्रासदायक घटनांची माहिती पोलिसांना द्यावी, जेणेकरून वेळीच कारवाई करता येईल. मद्यधुंद स्थितीत धिंगाणा घालणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई, कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचेही स्पष्ट करण्यात आले. ही कारवाई म्हणजे शहरातील शांतता आणि सुरक्षेसाठी एक महत्त्वाचे पाऊल असून पुढील काळातही पोलिसांची कठोर भूमिका कायम राहील, असे स्पष्ट संकेत पोलिसांनी दिले आहेत.